पहली कंटेस्टेंट या पहला कंटेस्टेंट कौन है उसको जानने के लिए हम इतने बेताब हैं, क्योंकि वो आवाज जो सारे गामापा की शान बन सकती है हमारे सामने बहुत जल्द होगी. Oh my God, I am so excited, wow!
Hi, hello sir, Namaste sir.
आइए आइए, नमस्ते.
क्या नाम है आपका?
जी सर, माझं नाव आर्यन भाऊ आहे सर.
ओ वाह,
वाह, कहाँ से हैं आप?
मी लई लांबून आलोय सर.
अरे वाह.
बिल्कुल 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 बिल्कुल.
आप करते क्या हैं?
मी कामाविषयी काही सांगू शकणार सर.
क्यों क्यों ऐसा, क्यों ऐसा?
कारण की सर, कामाविषयी सांगावं म्हणलं तर मला लई लाज वाटते सर.
अच्छा.
आप यहाँ क्या करने आए हैं?
मी आता indianidol मध्ये येण्याचं कारण काय सांगू सर. मी तर दोन मुलाचा बाप आहे. एक मुलगा माझा डॉक्टर आहे आणि एक मुलगा पोलीस आहे. तरी बी मी दुसऱ्याच्या इथं मजुरी करून माझं पोट भरतो सर.
अरे बाप रे,
कैसे हुआ ये?
ही आता कसं झालं आणि कसं नाही मी सगळं तुम्हाला सांगतो सर. माझ्या टायमानं मला धोका दिला आणि माझे मुलं मला बैमान झाले आणि बैमान होऊन मला घराच्या बाहेर काढले.
क्या?
अरे
म्हणून मी दुसऱ्याच्या इथं काम करून माझं पोट भरतो सर.
बहुत सच्चे लोग होते हैं ना, मेरा मेरा दिल टूट जाता है.
इससे घिनौना काम कोई कर ही नहीं सकता.
सीरियसली?
यहाँ आप आए हो, सबसे पहले गाना शुरू करने से पहले आपसे मैं गले मिलना चाहता हूँ.
जी जी.
Thank you sir, thank you. पण सर, मी कधी सोचलो नव्हतो की माझा टाइम इतका खराब येईल आणि माझे मुलं मला घराच्या बाहेर काढतील. पण काय करणार सर, माझी किस्मत मला साथ दिली नाही म्हणून माझ्या मुलानं मला घराच्या बाहेर काढले सर.
पण ते जाऊ द्या ना सर, माणसाच्या जीवनात खूप काही चढाव उतार येत असतात आणि ते माणसाला सहन करावं लागतंय आणि म्हणून मी सगळे काही चढाव उतार सहन करत इथवर आलोय सर.
मेरे हिसाब से आज ये तुमने यहां आकर प्रूफ कर दिया है, गुलाब का फूल तो कहीं भी खिल सकता है, तो वो गुलाब का फूल हो जो आप खिलने वाले हो indianidol के मंच के जरिए।
आणि माझ्या घरी माझी म्हातारी आई आणि माझे म्हातारे बाबा आहेत सर, आणि ती सदा बिमार राहतात सर, आणि त्यांना दवाखान्यात न्यायसाठी माझ्यापाशी काय पैसा पण राहणार सर, आणि मी पैसा कुठून आणाव काय करावं मला काही समजेना सर. आणि माझे जवान मुलं असून मला पैसा देणार सर आणि माझी सोय बी करणार सर आणि मला सांभाळणार पण सर. त्याच्यासाठी मी सर कुणाच्या बी इथं जाऊन काम करतो आणि ते पैसा आल्याला माझ्या आईबापाला आणि मला मी खर्च करतो सर. आणि मी तिला लहानपणापासून खूप शाळा शिकवली सर आणि त्याला खूप पैसा पण खर्च केला सर. माझी बायको मला म्हणत होती सर की एवढा पैसा तुम्ही लेकराला खर्च करायला, पण ती लेकरं उद्या तुमच्या संग लग्न झाल्यावर चांगली राहतील का? मग मी तिला म्हणायचं, अगं वेडे, ती लेकरं आपली आहेत, लग्न झाले तर बी काय झालं, ती लेकरं आपली आहेत, आपल्या संग कसं वाईट वागतील. पण माझी जी बायको म्हणत होती तीच खरं झालं सर. त्याच्यासाठी मला माझ्या मुलांना घराच्या बाहेर काढून टाकलंय सर.
मेरे को इधर बहुत लगा है. अगर मेरा बेटा कल मुझे ऐसा बोले, मैं तो ऐसे ही मर जाऊंगा. माँ तो नौ महीने पालती है, लेकिन एक बाप जिंदगी भर बच्चे को पालता है. माँ तो सोचती है कि आज मेरा बेटा कैसे खाना खाएगा, और बाप सोचता है कि मेरे बच्चे जिंदगी भर कैसे खाएंगे.
मतलब मुझे
आणि माझे मुलं जोपर्यंत घरी कुवारे होते तोपर्यंत माझ्या संग खूप चांगलं राहायचे सर आणि माझ्यावर खूप प्रेम करायचे सर. आणि ते दोघं बी ड्युटीला जायचे सर आणि जेवढा बी ड्युटीचा पैसा आला ते माझ्याजवळ द्यायचे आणि मी सगळा खर्च घरचा भागवायचं सर आणि सगळा संसार चालवायचं सर. मग काही दिवस असेच लोटले सर. मग मी एक दिवस माझ्या मुलाचे मी लग्न केलं सर आणि लग्न केल्यावर माझ्या घरी दोन सुना आल्या सर आणि दोन सुना आल्यावर काही दिवस लोटले सर. मग मी म्हातारा माणूस काय करणार सर. मग मी घरी बसून राहायचं आणि टी व्ही बघत राहायचं सर. मग मी जेवाय मागलं की मला शिळं पात जेवायला द्यायचे आणि मला माझ्या सुना मला उलट सुलट बोलायच्या सर आणि मना म्हणायच्या, आणि म्हाताऱ्या तुला आम्ही कुठून आणून देवाव, तू काही कामधंदा काही करत नाही सर, असं म्हणायच्या सर. मला लई वाईट वाटायचं सर आणि मला खूप रडू यात सर. मी माझ्या मुलासाठी काय नाही केलं आणि ह्यांच्या बायका मला असं बोलायलात म्हणून मला खूप वाईट वाटायचं आणि रडू यायचं सर. मग असेच काही दिवस लोटले सर. मग मी एक निर्णय केला की माझ्या मुलांना मी सांगून बघतो की माझे मुलं काय करतात. मग मी एका दिवशी माझ्या मुलांना मी सगळी हकीकत सांगितली सर. मग माझे मुलं बी मला भांडणं करायला सुरू झाले सर आणि माझं काही खरं धरणे धरले नाहीत सर. मग मला भांडणं करून घराच्या बाहेर काढले सर. मग मी म्हातारा माणूस कुठं जाणार सर, काय करणार, म्हणून मी कुणाच्या बी इथं जाऊन काम करायचं आणि काम करत करत गाणे गायचं सर आणि गाणे गात गात मी काम करत राहायचं सर. मग एक भाऊ आला सर माझ्याजवळ आणि मला म्हणला, आणि बाबा तुम्ही इतकं छान गाणं गाता, indianidol मध्ये काहून जात नाही? मग मी म्हणलं मला तर indianidol मध्ये जायचं काही माहित नाही. मग त्यानं मला पत्ता लिहून दिला सर आणि मी काही दिवस काम करून पैसे जोडले सर. म्हणून मी माझ्या मुलाच्या टेचवर मी indianidol मध्ये आलोय सर.
देखिए, एक बात तो आपको, ये बात हमें बतानी पड़ेगी कि लोगों का नजरिया आपके लिए बदल जाएगा. एक सुपरस्टार के रूप में आपको दुनिया जरूर देखेगी, because indianidol ने आपको वो मंच दिया है.
Thank you sir, thank you.
तुमने बहुत सही प्लेटफॉर्म चुना है, because इससे बड़ा देश का कोई प्लेटफॉर्म नहीं है. एक कंटेस्टेंट बन के आ रहा हूं और फिर से वो हिस्ट्री दोबारा क्रिएट कर सकता हूं, तो हमारा आशीर्वाद, हमारा प्यार तुम्हारे साथ.
आपका जो सपना है, अगर आप सच्ची मन से देखते हैं वो सपना और आप उतने काबिल हैं वो सपना देखने के, तो डेफिनेटली हम आपको आगे लेके जाएंगे, ये पक्का वादा है, अगर आप डिजर्व करते हैं तो। अम, क्या गाना गाने वाले हैं?
जी मॅडम, मी आज इथं असं गाणं गाणार आहे की ती माझ्या परिस्थितीवरच मी गाणं गाणार आहे मॅडम. आणि जगामध्ये माझ्यासारखे काही लोक आहेत मॅडम, माझ्यासारखे म- माझ्या मुलानं मला जसे सोडून त्याच्या बायकोच्या मागे गेलेत, जगामध्ये असे काही मु- मुलं आहेत मॅडम, ते त्यांच्या आईबापाला सोडून जाणार आहेत. त्याच्यासाठी मी आज त्यांच्याबद्दलच मी गाणं गाणार आहे मॅडम.
आहा, क्या बात है.
हाँ, क्या बात है, ब्यूटीफुल सॉन्ग. चलिए जरूर सुनते हैं.
जी मॅडम, मी आता स्टार्ट करतो.
माँ बाप अपने बेटों पर जीवन भर प्यार लुटाते, शादी होते क्यों बेटे बीवी के होके रह जाते. जीवन की यही सच्चाई है, दुनिया क्यों पराई है. माँ बाप तो हरदम अपना दिल से है फर्ज निभाते, शादी होते क्यों बेटे फिर माँ से अलग हो जाते. जीवन की यही सच्चाई है, दुनिया क्यों पराई है. माना की बीवी होती तेरे जीवन का साया, लेकिन माँ के ही कारण तूने ये जीवन पाया. बीवी को प्यार जो दोगे माँ को सम्मान भी देना, शादी के बाद भी तुझको उनका सहारा है बनना. जीवन की यही सच्चाई है, दुनिया क्यों पराई है. माँ बाप अपने बेटों पर जीवन भर प्यार लुटाते, शादी होते क्यों बेटे बीवी के होके रह जाते. जीवन की यही सच्चाई है, दुनिया क्यों पराई है.
कोई ऐसा इतना अच्छा कैसे गा सकता है? मुझे ना सच में ऐसा लगता है कि जब मैं अम, ऐसे रियलिटी शोज़ पे आती हूँ, इतना टैलेंट देखते हैं हम, और आप तो मतलब मैं कुछ बोल नहीं सकती हूँ, I don't think I am capable.